नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी एक बँकेतल्या मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. ही माहिती ऐकण्यापूर्वी आपण जर Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी आहे. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. तर ऑफिसला येऊन भेट द्या किंवा प्रत्यक्ष या मोबाईलवर फोटो बायोडाटा पाठवा आणि कॉन्टॅक्ट करा. तसेच आम्ही प्रत्येक रविवारी मोफत असा मेळावा घेऊन लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो आणि यूट्यूब चॅनल तर आहेच फ्री सर्वांसाठी. तर मग यूट्यूब चॅनलवर जर तुम्हाला फ्री सुविधा पाहिजे तर प्रथम सबस्क्राईब करा. नुसते सबस्क्राईबच करू नका, करा असं नाही, तर तुमचे मित्रमंडळी त्यांनाही शेअर करा, त्यांनाही सांगा, कारण ही मोफत सुविधा आहे आणि ही मोफत सुविधेचा आपणास लाभ जर पाहिजे असेल आणि चांगल्या प्रकारे आपल्याला स्थळ पाहिजे असेल तर ही माहिती आपण आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे 10, तुमचे 10 असे अनेक बायोडाटे आपल्याला येतील. प्रत्येकाच्या माध्यमातून 10-10 बायोडाटे जर आले तर प्रत्येकाच्या अनुरूपतेप्रमाणे त्याला त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्ही देण्याचा निश्चित प्रयत्न करू. तर चला, विषय पुढं जाण्या अगोदर आपण ज्या संदर्भात माहिती घेणार आहे ती एकदा ऐकून घेऊ. तर आज आपण एक 96चा, नोव्हेंबर 96चा जन्म आहे. छत्रपती संभाजीनगरला N6मध्ये ते राहायला आहे आणि मुलीची उंची 5 फूट 3 इंच आहे. मुलगी रंगाने गोरी आहे, सुंदर आहे, समजदार आहे, चांगल्या कुटुंबातली मुलगी आहे आणि ती सध्या अॅक्सिस बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून सध्या जॉब करते छत्रपती संभाजीनगरला. तर ज्यांना असं अॅक्सिस बँकेत जॉब करणारी मुलगी चालते त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्याला अजून काही माहिती पाहिजे असेल तर आमच्याशी फोटो तुमची माहिती पाठवा, फोटो बायोडाटा, आणि आम्ही त्यांना तुम्हाला त्यांची सविस्तर.